कावळा पिपेरी वाजवतो, मामा मामीला नाचवतो हे गाणं प्रत्येकाने नक्कीच ऐकलं असेल, परंतु कधी आपण कावळ्याला पिपेरी वाजवताना पाहिलं नसेल आणि मामा मामीला नाचवताना आणि त्या कावळ्याच्या पिपेरीच्या तालावर नाचवताना कधी पाहिलं नसेल. नमस्कार, मी आपला समीर या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या सोशल मीडियावर आणि प्रसार माध्यमावर जिकडे तिकडे एकच चर्चा, चक्क बोलणारा कावळा आणि प्रसार माध्यमावर प्रचंड व्हायरल होत असलेला हा कावळा का व्हायरल होतोय? कारण तो चक्क माणसासारखा बोलतोय. नक्की हा कावळा आहे तरी कुठे? अहो आपल्या महाराष्ट्रात. महाराष्ट्रात कुठे? तर पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या गारगाव या ठिकाणी अतिदुर्गम भागात हा कावळा दिसलाय आणि या कावळ्याचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. या कुटुंबातील सदस्य तनुजा मुकणे हिने या कावळ्याचा व्हिडिओ काढला आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड केला आणि हा व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होतोय. ते तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे
तर ती सांगायची काय मला काले आवाज देतय, आम्हाला खोटा वाटायचा ना. हा, मग परत त्याने तसाच आवाज दिला, मग आम्हाला खरा वाटला काय देतय तिला आवाज असा. मग बापूला, बापू बाबा कुठे गेलाय असा. हा खाता त्याच खाता आम्ही खाला त्याच त्याला घालला ना बारीक पासून.
हम्म, बरोबर.
काय करतोस? काय करतोस? हा, काय करतोस? काय करतोस? हा, परतू परतू कुठे गेले? हा, परतू, हा, काका, काका कुठे गेलाय? हा, काका कुठे गेलाय?
की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर, हा बोलणारा कावळा पाहिल्यानंतर तुमचं नक्की मत काय आहे, तुम्हाला काय वाटतंय आणि हा कावळा बोलू शकतो याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.